नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. होळीच्या दिवशी आगीत या गोष्टी अर्पण करा. आर्थिक अडचणी घर सोडून जातील. कर्जाचा डोंगर कसा सावरावा यात तुम्हीही अडकलेला असाल तर हे करून बघा. एखाद्या घरी सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक वाईट घटना घडायला लागतात. घरात येणारी लक्ष्मी थांबते, लोक पैसे बुडवतात अन हातात पैसा नसताना दवाखाना मागे लागतो. एखादी मोठी घटना घडते. आता कर्जाचा डोंगर कसा सावरावा या पेचात माणूस अडकलेला असतो. तुम्हीही अशा संकटांचा सामना करत असाल तर ही तुमच्या कामाची बातमी आहे, कारण यंदाची होळी तुमच्या या अडचणी दूर करणारी लाभदायी ठरू शकते. या होळीला काही गोष्टी अर्पण केल्याने तुमच्या अनेक अडचणी दूर होणार आहेत. चला तर मग बघूया कोणत्या वस्तू आहेत त्या. नंबर एक, खाऊची पाने. तुम्हा सर्वांना माहिती आहे की खाऊच्या पानांना आपल्या हिंदू संस्कृतीत आद्य स्थान आहे. प्रत्येक पूजेला खाऊची पाने लागतात. होळी दिवशी हीच खाऊची पाने तुमच्यासाठी वरदान ठरतील. होळीच्या आगीत खाऊच्या पानांना तुपात भिजवून अर्पण करा. याने आर्थिक संकट दूर होते आणि पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. नंबर दोन, नारळ. नारळ फोडल्याशिवाय कोणतेही कार्य आपण करत नाही. पण असं म्हणतात की एखादे काम पूर्णत्वास जावे म्हणून पूर्वी पशु प्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होती. त्याचप्रमाणे बळी म्हणून नारळ फोडला जातो. होळी समोर हा नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि अळशीचे बी भरावेत आणि तो आगीत टाकावा. नंबर तीन, कापूर आणि कडुलिंबाची पाने. उत्तम आरोग्यासाठी होळीच्या आगीत कापूर आणि कडुलिंबाची पाने टाकणे शुभ असते. यासाठी दहा कडुलिंबाची पाने, लवंग आणि कापूरचा तुकडा एकत्र करून आगीत टाकावा. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून सात वेळा उतरवून घ्या. नंबर चार, गहू आणि ज्वारी. होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावेत. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. होळीच्या आगीत गहू भाजून खातात. नंबर पाच, चंदन. जीवनात सुख शांतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी होळी दहनात चंदनाच्या लाकडेही घालावीत. असे केल्याने तुम्ही जीवनात सतत येणाऱ्या समस्यांवर मात करू शकता. तुमच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.